2004पासून ते 2009पर्यंत तुमचा कार्यकाळ तुम्ही खूप कामं केली. मग आता पुन्हा 2025मध्ये रिंगणामध्ये उतरण्याचं कारण काय?
मुळात असं आहे की प्रत्येकाला असं वाटतं मी नगरसेवक व्हायला पाहिजे, पण नगरसेवक हा काही व्यवसाय नाही आहे की शिवसेनेचे एवढे तुकडे झाले, शिवसेनेमध्ये एवढ्या काही घडामोडी घडल्या, ते सगळे मला लोक तेच विचारतात की एवढं सगळं घडल्यानंतर पण तू अजूनपर्यंत माननीय उद्धव साहेबांच्या सोबत कसा काय? आमच्या पालघरच्या जनतेला एवढा त्रास होत आहे. तुम्ही रस्ते बघा, गटारं बघा, पाण्याचं नियोजन नाही, सांडपाण्याचं नियोजन नाही आहे. आज पालघरची जनता ही धुळीच्या साम्राज्याने पूर्ण त्रासलेली आहे. एखाद्याला काहीच नॉलेज नाही आहे, एखादा नवीन तरुण एखादा येतो आणि सांगतो मी नगरसेवक हे करेल ते करेल, हे सगळे भूलथाप आहेत. जे नगरसेवक आत्तापर्यंत होते जे पण त्यांनी हे कामं केलेलीच नाही. तर हे सगळं काय आहे? हे भ्रष्टाचाराचं कुरण आहे. आम्ही पाहतोय, आम्ही जेव्हा प्रचाराला जातोय तेव्हा तीच मंडळी आहे जी मंडळी आधी नगरसेवक होते, तीच मंडळी लोकांपुढे येऊन हात जोडते की मला पुन्हा निवडून द्या, पुन्हा निवडून द्या. आणि इतके वर्ष मी सामाजिक जीवनामध्ये आणि प्रशासकीय जीवनामध्ये काम करत असल्यामुळे मला आता काही वेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग घेण्याची गरज नाही.